मित्रांनो, आज आपल्या चॅनलवरती मुलाखत घेणार आहोत. बैल भरपूर पळतोय, फक्त चर्चेत नाही बैल. आटकेकरांचा भिरकिट बैलाचं नाव आहे. तर आपल्यासोबत आहेत दादा, त्याचे मालक. आता ही मुलाखत त्यांची घ्यायची, कारण बैल पण पळतोय आणि अं, आमचे मित्र नांदगावचे, आमच्या गावचे मंडळ जगदाळे आहे, त्यांच्या मेहुणे आहेत.
चौक चौक.
आमच्या आत्ता गाठ पडली, म्हणले चला मुलाखत घेऊया, बैल पळतोय. एक दिवस घेणार होतो आपण, पण आज बराबर आमचे गाठ पडली. आणि त्यांचे मित्र पण आहेत सावकर, आमचे पण मित्र आहेत सावकर. आज अं, तुमच्या मित्रांचा बैल अं, चांगला पळाला आज.
हो, चांगला पळाला. तर आटके आटक्याचे संजय पाटील, सामान्य कुटुंबातला बैल आहे, सामान्य माणसं आहेत.
हा हम्म. हम्म
त्यांनी आज अं, म्हणजे पहिला यजमान बैल अं, पाठीमागं होता.
हा
आज चांगलं विठ्ठल ड्रायव्हर आणि दत्ता पाटील यांनी कडगुणचा पुष्पा म्हणून बैल आहे विठ्ठल ड्रायव्हर, यांनी नियोजन केलं आणि गाडी पाहिली, चांगली चांगली गाडी पाहिली, चांगल्या गाड्या मारल्या गटालाच.
हा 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 हा
आता पुढं अपेक्षा आहे की ब- गाडी आज फायनलला राहील अशी आमची अपेक्षा आहे.
हा दादा, तुम्ही पुढे या की. दादा, आपला परिचय सांगा.
नमस्कार, दत्ता पाटील अटके.
दत्ता पाटील आटके. कुठून घेतलेलं हो वासरू?
उत्तम भाऊ वाटेगावकर.
होय.
दादारावांच्या बसने घेतलेला.
आता भाऊंच्या दावणीचं वासरू म्हणल्यानंतर क्वालिटीच असणार.
चांगलं आहे, चांगलं आहे.
आहे का ना?
पण जाईल तिथे गट अं, जरा काढतो.
म्हणजे मोठा एखादा चांगला पायरा भेटला तर कायम फायनल राहणार.
फायनलला राहणार. पण आज चांगली गाडी होती.
हा
सात नंबर गटात गाडी पळाली, ती गाडी मारली.
हा होय.
हम्म.
आज चांगली गाडी म्हणजे पायरा पण आज चांगला तुम्हाला भेटलाय.
हो
आणि ड्रायव्हर विठ्ठल ड्रायव्हर होते ना?
हो, नाही, मुश्रीफ ड्रायव्हर होते.
मुशरफ होते का?
हम्म.
म्हणजे विठ्ठल ड्रायव्हरांचेच ते शिष्य आहेत.
हो हो फोन झालेला माझा आणि विठ्ठल ड्रायव्हरांचा, तेव्हा नियोजन झालेलं आठ दिवसापूर्वी.
आहे का ना? हा कसं नियोजन हे केलं, कारण आज गाडी गटून पळाली.
आमचे मित्र आहेत गणेश अं, कडगुंचे, त्यांच्या नियोजनात बैल त्यांचा पळतो.
हम्म हम्म
तर ते म्हणले विठ्ठल ड्रायव्हरांचा तुमचा कॉन्टॅक्ट करून देतो.
हम्म हम्म
झालेला आमचा फोन, मग नियोजन झालेलं.
आता काय येते माहिती आहे का दादा, ह्या क्षेत्रात आता तुमचं वासरू पण एवढं पळतंय हे, पण अं, विषय काय होतोय, पैर आहेत ना भेटत नाही ती, किंवा जरी तुम्ही फोन केला किंवा काय. आता मला असं भरपूर लोक बोललेत की हा उल्लेख करा मित्रांनो, कारण अं, माणसं काय करतात ते फोन उचलतात, बोलतात पण पण अं, काय म्हणतात, देव्या पुढच्या महिन्यात, देव्या पुढच्या महिन्यात, आणि असाच पायरा भेटत नाही. त्याच्याबद्दल काय सांगितलं?
नाही, काय अशीच बैल हुडकावी लागतात नाही का, की कशी कशी गाडी पळत्या बघून ये.
हम्म हम्म
ते नियोजन लावलेलं मग आज चांगली गाडी पळेल अशी अपेक्षा होती.
हम्म हम्म
चांगलीच गाडी पळाली आज आणि चांगली मोठी गाडी नामांकित आज मारली.
आता खरं सांगायला गेलं ना तर वासरू तुमचं पळतंय, पण तरी देखील चर्चेत पण नाही. आणि अं, असं म्हणतात का नाही, एखाद्या दावणीला हिरा घडतो, पण अं, त्याला चमकायला वेळ लागतो लय.
तर आतापर्यंत त्याने म्हणजे अं, कुठल्या कुठल्या मैदानात तुम्ही त्याला बाहेर काढला किंवा कुठं कुठं आता, कारण हे वासरू आहे ना मला मोठ्या मैदानात जर दिसलं ना अजून मोठ्या म्हणजे बाहेरच्या, तुम्ही ह्या भागातल्याच मैदानात का काढता?
जरा गरीब क्षेत्र म्हणजे गरीब घरातल्याच वासूर आहे, त्यामुळं संजय पाटील आणि सागर पाटील यांचं वासूर आहे.
हम्म हम्म
पैशाच्या हिशोबाने जरा अंधारातच वासूर आहे,
हम्म
मोठं पायरा केला की मोठी
परिस्थिती नाही
परिस्थिती नाही.
वाईट मागतो.
हा, म्हणजे परिस्थिती म्हणजे
मैदानात जायची.
हा,
सामान्यच मित्रांनो त्यांची परिस्थिती असल्यामुळे तिथल्या लोकांनाच फक्त वासरू पळतंय.
लोकलला ओनला एक गट पास केलेला पिंपोडे बुद्रुकच्या शंकरभर, त्यांचा जे दुसरा एक गुरु पळतो त्या बरोबर गट पास केलेला.
हा हा हा
काशीगावात काशीगावात पास केलं.
होय.
कासेगावात पण गट पास केलेला, आज केलाय. परत करमाळ्याला एक एक एकदा केलेला.
हम्म. आता
जिथे जिथे पायरा टॉपचा भेटला तिथे तिथे बैलानं गट आपल्या पास केलाय.
पास केलास.
शिमीला मग जरा उन्नीस बीस होते इकडे तिकडे काहीतरी आपल्या.
होय.
हा
काय बघा आता गरीब लोकांचे सामान्य कुटुंबातले बैल आहेत ना, ते किती जरी पळत असले तरी अंधारात राहतात, त्याच्याबद्दल काय सांगायचं?
हम्म. हा पायऱ्या इथे मला अंधार राहते तो. मोठी बैल ती मोठीच वरच पळतात, म्हणजे बारके त्यांना कोण वर येऊन देत नाही ना, त्यासाठी ती मागे राहते बैल.
हम्म हम्म हम्म
असं चुकून जर एखादा गावला आपला पाहुण्या पायात तर ते बैल मिळाला तर तो बैल वर जातोय मग, नाहीतर मग बैल असेच राहतात ना खाली.
हम्म हम्म
भरपूर अशा आपल्या भागात पळणारी बैल आहे ती की टॉपची, पण ती पायऱ्या तुम्हाला मागं राहिले.
हम्म हम्म
बाकीच काही नाही,
म्हणजे बैल किती जरी पळाला
पायऱ्या पाहिजे चांगला,
तर त्याला साथीदार म्हणजे जोडीदार पण तसाच पाहिजे,
जोरदार चांगला पाहिजे. हा हा बरोबर आहे.
त्याशिवाय नाव पण होत नाही आणि चर्चेत पण येत नाही.
हा चर्चेत कोण येत नाही,
म्हणजे मित्रांनो बघा असं आता बैलगाडी क्षेत्रात मला वाटतं भरपूर जवान पोरं यात उतरलेत, वासरं पण आहेत असे पळणारे, पण जसं दादाने सांगितलं तसं घडतंय की बैल पळतोय पण मोठा पायरा भेटला झालाय त्यांना, आणि जर चर्चेत नाही आला तर काय अंधारात राहतोय
अंधारात राहतो. मग त्याला द्या द्या पंधरा हजार, द्या वीस हजार.
का? हा
मग गरीब माणसाची तेवढी परिस्थिती नाही ना एवढे पैसे मोठे घालून.
परिस्थिती हा
मग आता आपला असेल तसा पळवून ये मग बारके वस्त्र घालून बारके बैल घालून पळा, दुसरं काय नाही, असंच मग असाच पळणार आपला.
हा हा
आला पायरा चांगला मोठा तर आपण देतो नेतो त्यावर.
आता दादा हम्म आता कसं आहे माहिती आहे का दादा, आता सामान्य कुटुंबातले जे बैल आहेत ना, म्हणजे आता आपलं कसं आहे माहिती आहे का, तेवढ्यात सगळा खर्च सगळा बॅलन्स करून प्रपंच बघून सगळं करून तरी जोपासताय सगळं करताय, कारण हे नाद आहे ना पैसे जाण्याचा आहे, पैसे येण्याचा मार्गच नाही खरं सांगायला गेलं तर.
होय, पहिला आमचा एक बैल होता पळणारा सुंदर चातुर, पहिली गाडी पळायची, गावचीच गाडी पळायची आमची.
हम्म हम्म हम्म
बैल गावची, ड्रायव्हर गावचा, सोडणारे गावची, सगळा तळच आमच्या गावचा होता तो.
हम्म हम्म
एक बैल पळायचा बाद झाला की दुसऱ्या मालकानं बैल पळवायचा बंद केला तो, दुसऱ्या दुसऱ्या कुठल्याच बैलाबरोबर बैल पळवला नाही तो.
हा हा
तो बैल घरात बसून दोन्ही म्हातारी होऊन बैल मग पुन्हा दावणीला ही झाली.
हा.